नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 29 जुलै 2025 रोजी जो निर्णय निर्गमित झालेला आहे त्या निर्णयासंदर्भात थोडक्यात विश्लेषणात्मक स्वरूपामध्ये माहिती ह्या ठिकाणी बघणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, पेसा कायद्यासंदर्भात अजून निर्णय सुप्रीम कोर्टामध्ये चालू आहे. महाराष्ट्र विकास प्रबोधिनी वर्सेस महाराष्ट्र सरकार जी केस चालू आहे ती सुप्रीम कोर्टामध्ये त्या ठिकाणी अजून कंटिन्यू स्वरूपामध्ये ही चालू आहे. परंतु ज्या इतर क्षेत्रामधील जे आरक्षणाची वर्गवारी आहे, जसे की सरळ सेवा परीक्षा असेल वर्ग क आणि वर्ग ड, त्यासाठी हा शासन निर्णय असून त्यामध्ये वेळोवेळी हे बदल होत असतात, याची विद्यार्थ्यांनी काळजी घेणं गरजेचं आहे. बघा, 29 जुलै 2025 रोजी आदिवासी बहुल भागात आरक्षण टक्केवारी म्हणजे ज्या जिल्ह्यामध्ये आदिवासींचे प्रमाण जास्त आहे अशा ठिकाणी एकूण म्हणजे 100पैकी एकूण किती विद्यार्थी संख्या त्या ठिकाणी बिंदू नामावलीनुसार म्हणजे रोस्टर त्याला आपण म्हणतो घ्यायचे, त्या संदर्भात हा निर्णय आहे. हे विद्यार्थ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. आता बघा, त्यामध्ये मुख्य मुद्दे आहेत राज्यातील आदिवासी बहुल भाग नाशिक, धुळे, नंदुरबार, पालघर, यवतमाळ, रायगड, चंद्रपूर आणि गडचिरोली या 8 आदिवासी भागासाठी लागू आहे. आता बघा, जो निर्णय आहे हा गट क व गट संवर्गातील पदांसाठी हा निर्णय आहे. सामाजिक व शैक्षणिक मागास वर्गाच्या म्हणजेच SEBC आरक्षणासह हा निर्णय लागू झालेला आहे. माननीय मंत्री महसूल यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळ उपसमिती गठीत करण्यात आली होती आणि गठीत करण्यात आल्यानंतर सर्व त्यावर विचार विमर्श झाल्यानंतर हा निर्णय लागू झालेला आहे. आदिवासी बहुल जिल्ह्यामधील जिल्हास्तरीय गट क व गट ड मधील पदे सरळ सेवेने भरतीसाठी सुधारित बिंदू नामावली म्हणजे त्याला आपण काही यांना रोस्टर पद्धत असे त्या ठिकाणी संबोधले जाते. आता बघा, या अगोदर जो निर्णय होता की एकूण जे प्रवर्ग आहेत, जसे की अनुसूचित जाती असेल, अनुसूचित जमाती असेल, विजा अ असेल, भज ब असेल, भज क, भज ड, वि मा प्र, इतर मागास वर्ग, SC BC, EWS आणि खुला यांच्यासाठी जे आरक्षण पद्धती निश्चित केली होती त्या आरक्षणामध्ये 13%, 7%, 3, 2.5, 3.5, 2%, 2%, 19%, 10%, 10% आणि 28%. परंतु हा जो शासन निर्णय आलेला आहे यामध्ये जे आदिवासी बहुल जिल्हे आहेत त्यांच्यासाठी म्हणजे हे सुरुवातीप्रमाणे म्हणजे जे सेंट्रल गव्हर्नमेंटचं म्हणजे केंद्राची जी सूची आहे किंवा राज्यामध्ये जे निर्णय झालेले आहेत त्याला अधीन राहून ही अशा पद्धतीने टक्केवारी आहे. परंतु आदिवासी जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांसाठी ही जी टक्केवारी आता मी सांगणार आहे ती निश्चित झालेली आहे. म्हणजे त्यामध्ये हे प्रवर्ग दिलेले आहेत आणि ह्या प्रवर्गासमोर त्यांची टक्केवारी आहे हे लक्षात घ्यावे. म्हणजे आता पालघर जिल्ह्यासाठी अनुसूचित जमातीला 22% झालेलं आहे, अनुसूचित जातीला 10%. नाशिक जिल्ह्यामध्ये अनुसूचित जमाती म्हणजे ST कॅटेगरीसाठी 22%, अनुसूचित जाती म्हणजे SC कॅटेगरीला 10%. धुळ्यामध्ये अनुसूचित जमाती म्हणजे ST कॅटेगरीला 22%, अनुसूचित जातीला 10%. नंदुरबारमध्ये आदिवासी म्हणजे अनुसूचित जमातीसाठी ST कॅटेगरीला 22%, नंदुरबारमध्ये SC category म्हणजे अनुसूचित जातीसाठी 10%. यवतमाळमध्ये अनुसूचित जमाती म्हणजे ST कॅटेगरीला 14%, SC कॅटेगरीला 12%. चंद्रपूरमध्ये अनुसूचित जमाती म्हणजे ST कॅटेगरीला 15%, अनुसूचित जातीला 13%. गडचिरोलीला अनुसूचित जमाती म्हणजे ST कॅटेगरीसाठी 24% आणि SC कॅटेगरीला 12%. रायगडमध्ये अनुसूचित जमाती म्हणजे ST कॅटेगरीसाठी 9% आणि SC कॅटेगरीसाठी 12%.
आता आहे विजासाठी. आता त्यामध्ये सर्व ठिकाणी 3%, 3%, 3%, 3, 3, 3%, फक्त गडचिरोलीमध्ये 2%, रायगडमध्ये 3%. म्हणजे त्यांच्यासाठी जे सुरुवातीचं जे आरक्षण होतं 3%, हे 3%च आहे. परंतु काही जिल्ह्यामध्ये म्हणजे जसे की गडचिरोली पूर्ण शेड्यूल ट्राईब एरिया, त्या शेड्यूल ट्राईब एरियामध्ये 2% हे विजासाठी आरक्षण लागू झालेलं आहे. तसंच भज बसाठी पहिलं 2.5% होतं, आत्ता त्यामध्ये 2.5% आहे, फक्त गडचिरोलीमध्ये 2% आहे. त्यानंतर भज कसाठी 3.5% सुरुवातीला होतं, आता पण 3.5% आहे, फक्त गडचिरोलीला 2% झालेलं आहे. भज डसाठी 2% होतं, आता ही 2%च आहे, सर्व ठिकाणी 2%च आतासुद्धा आहे. त्यानंतर इतर मागास वर्ग 19% होतं, त्यामध्ये बदल होऊन पालघरमध्ये 15%, नाशिकमध्ये 15%, धुळेमध्ये 15%, नंदुरबारमध्ये 15%, यवतमाळमध्ये 17%, चंद्रपूरमध्ये 19%, गडचिरोली जिल्ह्यात 17% आणि रायगडमध्ये 19% झालेलं आहे. आता SEBC SEBसाठी 10% आरक्षण, त्यामध्ये 10%मध्ये आता जे आदिवासी बहुल जिल्हे आहेत त्यामध्ये 8%, 8%, 8%, 8%, फक्त रायगडमध्ये 9% हे आरक्षण लागू झालेलं आहे. त्यानंतर खुला प्रवर्गासाठी सुरुवातीला 28% होतं, आता पालघरमध्ये 24%, नाशिकमध्ये 24%, धुळेमध्ये 24%, नंदुरबारमध्ये 24%, यवतमाळ जिल्ह्यामध्ये 28%, चंद्रपूरमध्ये 24%, गडचिरोलीमध्ये 21% आणि रायगडमध्ये 28% हे अशा पद्धतीने आता लागू झालेलं आहे. म्हणजे बघा, पवित्र पोर्टलमधून जी भरती झालेली आहे किंवा आता जे पुढचा टप्पा येणार आहे त्यासाठी रोस्टर म्हणजे बिंदू नामावली ही पडताळणीला सुरुवात झालेली आहे, त्या पद्धतीने पत्रसुद्धा आलेलं आहे, हे लक्षात घ्यावे. म्हणजे यानंतर जी भरती होणार आहे त्या भरतीमध्ये अशा पद्धतीने रोस्टर प्रणाली राहील, हे लक्षात घ्यावे. आता त्यामध्ये प्रवर्गनिहाय आरक्षित जे बिंदू आहेत म्हणजे रोस्टर आहे ते नाशिक, धुळे, नंदुरबार, पालघर त्यामध्ये अनुसूचित जमातीसाठी जे 22% आहे. आता त्या 22%मध्ये एकूण जी कॅटेगरी आहे त्या कॅटेगरीमध्ये कोणते बिंदू निश्चित झालेले आहेत त्या टक्केसाठी, म्हणजे जसे की प्रवर्ग दिलेला आहे, मी इथं आरक्षणाची टक्केवारी दिलेली आहे आणि बिंदू क्रमांक म्हणजे रोस्टर नंबर अनुसूचित जमातीसाठी 10%. मग त्या 10%मध्ये जो बिंदू क्रमांक आहे हा 1, 12, 27, 36, 43, 61, 73, 80, 91 आणि 97 हा अनुसूचित जमातीसाठी आहे. अनुसूचित जमात हा अनुसूचित जातीसाठी आहे म्हणजे SC कॅटेगरीसाठी. अनुसूचित जमाती म्हणजे ST category 22% जे आरक्षण आता लागू झालेलं आहे त्यामध्ये हे बघा विद्यार्थी मित्रांनो, आश्रम शाळेची संहिता वेगळी असते, जिल्हा परिषदची संहिता वेगळी असते. म्हणून जी सुप्रीम कोर्टामध्ये केस चालू आहे पेसा निर्णयासंदर्भात, म्हणजे आदिवासी बहुल जे जिल्हे आहेत त्यामध्ये 100% पेसा अंतर्गत जागा भरण्यात यावे, त्या संदर्भात सुप्रीम कोर्टात केस चालू आहे. तर वेळोवेळी जे शासन निर्णय निर्गमित होता ते आपण वाचणे गरजेचे आहे किंवा त्या संदर्भात जी माहिती येईल तर मी व्हिडिओ नक्कीच ह्या ठिकाणी MHG Guru Tech ह्या व्हिडिओच्या ह्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहे. आता बघा अनुसूचित जमाती त्यामध्ये एकूण बिंदू 2 असेल, 9, 19, 21, 23, 29, 33, 37, 39, 49, 51, 53, 59, 63, 67, 69, 71, 79, 81, 89, 93 आणि 95 हे 22% अनुसूचित जमाती म्हणजे ST कॅटेगरीसाठी बिंदू निर्धारित झालेलं आहे. 3 नंबरमध्ये विमुक्त जाती अ 3%, त्यासाठी 3, 41 आणि 83 बिंदू निश्चित झालेले आहेत. 4 नंबरमध्ये भटक्या जमाती ब 2.5%, त्यामध्ये 4 आणि 47 बिंदू निश्चित केलेले आहेत. 5मध्ये भटक्या जमाती क 3.5%मध्ये 7, 31 आणि 57 बिंदू निश्चित झालेले आहेत. 6 नंबरमध्ये भटक्या जमाती ड 2%, त्यामध्ये 11 आणि 77 बिंदू निश्चित केलेले आहेत, म्हणजे रोस्टर नंबर आहे. 7 नंबरमध्ये विशेष मागास प्रवर्ग 2%, 15 आणि 87 रोस्टर क्रमांक.
8 नंबरमध्ये इतर मागास प्रवर्ग, त्यामध्ये 15% हे आरक्षण लागू झालेलं आहे. आता त्यामध्ये जे बिंदू क्रमांक आहे ते बिंदू क्रमांक 5, 14, 17, 25, 28, 35, 45, 50, 55, 65, 72, 75, 85, 88 आणि 96. 9 नंबरमध्ये आहे सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्ग 8%. आता 8%मध्ये बिंदू नामावलीमध्ये बिंदू क्रमांक 6, 6, 8, 22, 34, 44, 62, 74 आणि 82. आता EWS 8%, 8%मध्ये 8, 16, 24, 38, 56, 68, 86 आणि 94. आता अराखीव म्हणजे खुला प्रवर्ग 11 नंबरमध्ये अराखीव 24%. आता त्या 24%मध्ये जे रोस्टर नंबर आहे किंवा बिंदू नामावलीचा जो क्रमांक आहे 10, 13, 20, 26, 30, 32, 40, 42, 46, 48, 52, 54, 58, 60, 64, 66, 70, 76, 78, 84, 90, 92, 98 आणि 100. ह्या अशा पद्धतीने कोणते जिल्हे आहेत तर नाशिक, धुळे, नंदुरबार, पालघर, त्यासाठी अनुसूचित जमातीला एकूण 22% म्हणजे सर्वात जास्त, आणि ज्यांना कमी आहे म्हणजे अनुक्रमांक 1 10%, 3, 4, 5, 6, 8, 9, 10, 11. तर जे बिंदू क्रमांक दिलेले आहे ते आरक्षित बिंदू संदर्भात ह्या ठिकाणी आपण माहिती बघितली. एकूण नाशिक, धुळे, नंदुरबार, पालघर 4 जिल्हा संदर्भात माहिती आपण बघितली. उद्याच्या लेक्चरमध्ये किंवा उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण यवतमाळसाठी जे बिंदू निश्चित केलेले आहे आरक्षण बिंदू, त्या संदर्भात माहिती आपण बघणार आहोत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत नक्की बघा किंवा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जे व्हिडिओ बनवणार आहे आरक्षण बिंदू संदर्भात जो निर्णय दिनांक 29 जुलै 2025 रोजी निर्गमित झालेला आहे त्या संदर्भात तुम्हाला व्हिडिओ हे MHG Guru Tech चॅनलच्या माध्यमातून बघायला मिळतील. धन्यवाद.